नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाच योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येणार आहेत. त्या पाच योजना कोणत्या आहेत, याचबरोबर राज्य सरकारने एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचं जे पॅकेज जाहीर केलं होतं ते पॅकेजचं काय झालं, कारण की ते पॅकेजमध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना खूप पैसे कमी आलेले आहेत. रब्बी अनुदानाचे पैशाचं काय झालं, कारण की त्या सुद्धा मध्ये सरकारने हेक्टरी दहा हजार रुपये अनुदान जाहीर केलं, परंतु खूप कमी पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आले. तर या संदर्भामध्ये संपूर्ण अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की पाच योजनेपैकी महत्वाची योजना म्हणजे पीक विमा योजना. यंदाचा पीक विमा राज्यातील शेतकरी बांधवांसाठी सरसकट मंजूर करण्यात आलेला आहे. राज्यातल्या चौतीस जिल्ह्यातील सेहेचाळीस लाख शेतकऱ्यांना कमीत कमी तरी सतरा हजार रुपयाचा पीक विमा त्यांच्या खात्यामध्ये येणार अशी आनंदाची बातमी राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये मराठवाड्यातले आज आठ जिल्हे, ज्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल, हिंगोली असेल, नांदेड असेल, परभणी असेल, धाराशिव असेल, बीड असेल, या सगळ्या लातूर असेल, या मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये सरसकट पीक विमा मिळणार आहे. त्याच्यामध्ये मराठवाड्यामध्ये जर आपण जर पाहतो पस्तीस हजार ते पन्नास हजार रुपयापर्यंत सुद्धा काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार, परंतु ज्या जिल्ह्याची आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी असेल तर त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तर अधिकच या पीक विमा योजनेचा फायदा यंदा होणार आहे. त्यामुळे सरसकटचा पीक विमा शेतकऱ्यांना मिळणार आहे. ही झाली पहिली योजना. दुसरा अपडेट म्हणजे मागच्या तीन वर्षातला पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येणार आहे. आपण जर पाहायला गेलं तर केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी खरीप हंगाम दोन हजार बावीस, तेवीस आणि चोवीसच्या म्हणजे मागच्या तीन वर्षातल्या पीक विम्याचं वितरण त्यांनी नऊशे एकवीस कोटी रुपयाचं महाराष्ट्रामध्ये डीबीटी द्वारे अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी केलं. परंतु त्याच दिवशी त्यांनी दुसरी घोषणा केली की देशभरामध्ये अद्यापही ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर आहे परंतु त्यांचा पीक विमा वाटप बाकी आहे, असे साडेसात हजार कोटी रुपये देशभरामध्ये शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यामध्ये वाटप होणार अशी त्यांनी घोषणा केली. त्यानंतर याच्यामध्ये त्यांनी सांगितले की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अठराशे ते दोन हजार कोटी रुपयाच्या पीक विम्याचं दुसऱ्या टप्प्यामध्ये वितरण होणार असं त्यांनी सांगितलं. पण आता हे अद्यापही वितरण झालं नाही. परंतु येणाऱ्या डिसेंबर सॉरी येणाऱ्या नोव्हेंबर आणि हा डिसेंबर येणारा पुढचा डिसेंबर म्हणजे या नोव्हेंबर डिसेंबर या कालखंडामध्ये राहिलेला जो शेतकऱ्यांचा थकीत मागच्या तीन वर्षातला पीक विमा आहे तो शंभर टक्के शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येईल अशी माहिती आपल्याला कृषी विभागाच्या माध्यमातून समोर आली आहे आणि तशी माहिती आपल्याला कळते सुद्धा आहे. तर यानंतर आपण बघूयात की पीएम किसान आणि नमो शेतकरी योजना. मित्रांनो, पीएम किसान योजनेच्या एकविसाव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आणि नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत राज्यातील आणि देशातील शेतकरी आहेत. मग मित्रांनो, पीएम किसान योजनेचा हप्ता थोडा लांबलेला आहे, परंतु या नोव्हेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत पीएम किसान योजनेच्या एकविसाव्या हप्त्याचं वितरण होणार. मित्रांनो, त्यामध्ये land seeding, Aadhaar seeding, K Y C आणि तुम्हाला फार्मर आयडी काढणं अत्यंत गरजेचं आहे आणि महत्वाचं देखील सुद्धा आहे. हे तुम्ही काम तुम्ही लवकरात लवकर करून घ्या. त्यानंतर मित्रांनो, आपण जर बघायला गेलं तर याच्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे बरेच सारे शेतकऱ्यांना हप्ते आलेले नाहीत, त्यामुळे येणाऱ्या हप्त्याबरोबर नमो शेतकरीचे हप्ते येतील. तारीख नमो शेतकरी किंवा पीएम किसानची कुठलीही सरकारने डिक्लेरेशन याच्यामध्ये केलेलं नाही, हे मी तुम्हाला स्पष्ट या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. यानंतर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज्य सरकारच्या माध्यमातून पंधरा ते वीस दिवस किंवा एका महिन्यापूर्वी एक मंत्रिमंडळ बैठक घेतली. त्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचं पॅकेज सरकारने जाहीर केलं. नंतर पत्रकार परिषद झाली, त्याच्यामध्ये कोणत्या विभागाला आणि कोणत्या कोणत्या योजनेसाठी कोणते किती पैसे देणार असं सरकारने सांगितलं. मग याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रब्बी पेरणीसाठीचं अनुदान. मित्रांनो, राज्य सरकारने एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीपैकी अकरा हजार कोटी रुपये रब्बी पेरणीच्या अनुदानासाठी शेतकऱ्यांना मंजूर केले होते. हेक्टरी दहा हजार रुपये, तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत तीस हजार. परंतु शेतकऱ्यांना बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना रब्बी अनुदानाचे पैसे आले, परंतु सरकारने जेवढे जाहीर केले तेवढे त्यांच्या खात्यामध्ये आले नाही. मग सरकारने हेक्टरी दहा हजार रुपये जाहीर केले तर शेतकऱ्यांना सहा हजार सात हजार रुपये हेक्टरी आले. मग तुम्ही म्हणत की बस सर, सरकारने एवढे अनुदान सरकारने एवढं अनुदान जाहीर केले, मग आमच्या खात्यामध्ये एवढं का नाही आलं? तर त्याच्यामध्ये जर तुमचं एखादं एक हेक्टर जमीन असेल तर तुम्हाला सत्तर आरचे पैसे आले, कारण की एक हेक्टर जमीन असेल तर सत्तर आर तुमचं नुकसान टाकलं, बाधित बाधित क्षेत्र जेवढं टाकलं बाधित क्षेत्राचे तुम्हाला ते पैसे आलेले आहेत. मग अद्यापही बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना रब्बी अनुदानासाठी पात्र असून देखील सुद्धा त्यांना एकही रुपया आलेला नसेल तर त्यांना या मागच्या या पुढच्या काही दिवसामध्ये ह्या रब्बी अनुदानाचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये येतील. यानंतर मित्रांनो, राज्य सरकारने अतिवृष्टी नुकसान भरपाई दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत अतिवृष्टी नुकसान भरपाई दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत शेतकऱ्यांना मंजूर केली होती. आता सरकारने जे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचं जे पॅकेज जाहीर केलं होतं त्या पॅकेजमध्ये एक हेक्टरची मर्यादा वाढवली होती, म्हणजे दोन हेक्टरऐवजी तीन हेक्टरचे पैसे शेतकऱ्यांना मंजूर केले होते. मग दोन हेक्टरचे तर ऑलरेडी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत. मग तिसऱ्या म्हणजे उर्वरित एका हेक्टरचे पैसे कधी येणार? तर जे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचं शेतकऱ्यांसाठी जे पॅकेज जाहीर केलेलं आहे ते पॅकेजचे वितरण आता उर्वरित जे एक, एक हेक्टरचे पैसे आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत. मग यानंतर मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी दुसरे एक त्याच्यामध्ये पॅकेजमध्ये त्याची घोषणा केली होती. जसं की ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी नदीच्या शेजारी आहेत, काही शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या आहेत, मग ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत खरडून गेलेल्या जमिनीचं पुनर्भरण करण्याकरिता राज्य सरकारने शेतकऱ्यांना हेक्टरी पंचेचाळीस हजार रुपये मंजूर केले होते. ज्याच्यामध्ये धाराशिव, हिंगोली, नांदेड, लातूर म्हणजे महाराष्ट्राचे सर्व जिल्हे आहेत आणि एकशे तेवीस कोटी रुपयाची रक्कम जमिनी खरडून गेलेल्या शेतकऱ्यांच्या जमिनीच्या पुनर्भरणाकरिता राज्य सरकारने ते मंजूर केले होते. ते सुद्धा येणाऱ्या काही दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये येणार आहेत. त्यानंतर जर पुढचा अपडेट पाहायला गेलं तर याच अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना सरकारने ज्या शेतकऱ्यांचा विहिरीचं नुकसान झालं होतं, म्हणजे विहिरीची पडझड झाली होती किंवा विहिरीमध्ये गाळ गेला होता पावसामुळे, तर त्या शेतकऱ्यांना त्या विहिरीची डागडुजी किंवा दुरुस्ती करण्याकरिता तीस हजार रुपयाचं अनुदान मंजूर केलं होतं. आणि हे अनुदानासाठी ज्या ज्या शेतकऱ्यांनी आता आपल्या तलाट्यांकडे अर्ज केले होते तर त्या शेतकऱ्यांचे पैसे येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये येतील. म्हणजे आता या सगळ्या योजनांचा आढावा आपण घेतला. एकूण एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचं पॅकेज राज्य सरकारने जाहीर केलं. आता त्या एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीपैकी एकवीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार, ज्याच्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचं अनुदान असेल, रब्बी पेरणीचं अनुदान असेल, शेतकऱ्यांच्या विहिरीची डागडुजी असेल किंवा शेतकऱ्यांच्या जमिनीचं पुनर्भरण असेल किंवा इतर बऱ्याच साऱ्या योजना सरकारने त्याच्यामध्ये मंजूर केल्या होत्या. परंतु शेतकऱ्यांना प्रश्न आहे की सर, सरकारने जेवढं अनुदान मंजूर केलं तेवढं आमच्या खात्यामध्ये आलं नाही. तर याचं उत्तर एकच आहे की तुमच्या तलाट्याच्या माध्यमातून जेवढं तुमचं बाधित क्षेत्र दाखवलं त्याच बाधित क्षेत्राचे पैसे तुमच्या खात्यामध्ये आलेले आहेत. इतर कुठलेही पैसे तुमच्या खात्यामध्ये दुसऱ्या टप्प्यात येणार नाहीत. परंतु दुसऱ्या टप्प्यामधलं ज्या ज्या शेतकऱ्यांचं रबीचं अनुदान बाकी असेल त्यांचं दुसऱ्या टप्प्यामध्ये अनुदान येणार याचे, आणि ज्या ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर आयडी नाही त्यांना तर अनुदान येणार आहे, परंतु त्यांना आपला व्हीके नंबर घेऊन आपली केवायसी करणं गरजेचं आहे आणि महत्वाचं देखील सुद्धा आहे. तर मित्रांनो, यासाठी हे सगळे पैसे येण्याकरिता किंवा इतर कुठली, जसं तुमचं माझं आधार कार्ड असं त्याच पद्धतीने शेतीचं आधार कार्ड म्हणजे आता फार्मर आयडी बनलेला आहे. ॲग्रीस्टॅक अंतर्गत तुम्ही लवकरात लवकर फार्मर आयडीची नोंदणी करा आणि फार्मर आयडी अप्रूव्ह करून घ्या, कारण की कारण की इथून पुढचे जे सगळे जे तुमचे अनुदान तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत ते फार्मर आयडी शिवाय येणार नाहीत. तुमच्या शेतीचं आधार कार्ड म्हणजे तुमचं ते फार्मर आयडी, तुमच्या शेतीचं आधार कार्ड म्हणजे फार्मर आयडी म्हणून हे नव्याने ओळखलं जाणार आहे. जसं की तुमचं आधार कार्ड, माझं आधार कार्ड, त्याचप्रमाणे शेतीचं आधार कार्ड म्हणजे फार्मर आयडी. त्यामुळे लवकरात लवकर शेतकऱ्यांनी फार्मर आयडीची नोंदणी करून घ्यावी, त्याशिवाय तुमचं कुठलंही अनुदान तुमच्या खात्यामध्ये येणार नाहीत. याचबरोबर महाडीबीटी अंतर्गत ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपले ऑनलाईन अर्ज केले होते, ज्या ज्या शेतकऱ्यांचे अनुदान थकीत होते ती सुद्धा कालपासून वितरणाला पुन्हा सरकारने मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आधार लिंक, आधार संलग्न बँक खात्यामध्ये याचं अनुदान वितरित व्हायला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, हे संपूर्ण योजनांचा आढावा आपण एकत्रित एकाच व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, सर्व शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती नक्की शेअर करा. या माहितीसह मी तुर्तास तेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.